Welcome back to my channel. तर आज आपण हळदी कुंकवासाठी जे डेकोरेशन लागतं तर ते डेकोरेशन कसे बनवायचे ते बघणार आहोत. तर ते डेकोरेशन तुम्ही तुमच्या घरी ज्यावेळेला हळदी कुंकू असेल त्यावेळेला तुमच्या घराचा एखादा कॉर्नर अशा पद्धतीने तुम्ही छान डेकोरेट करू शकता. तर मी तुम्हाला आज डेकोरेशनची एक पद्धत दाखवणार आहे. तर मी त्यासाठी इथे असा एक ग्रासचं कार्पेट टाकून घेतलेलं आहे. तर आपला देश कृषीप्रधान असल्यामुळे मी आज शेतीची थीम घेतलेली आहे आणि त्यासाठी शेती दाखवण्यासाठी मी इथे शक्यतो आपल्या सर्वांकडे असं ग्रासचं कार्पेट अवेलेबल असतंच, तर त्यातलंच मी हा एक पीस घेतलेला आहे आणि त्याचा मी शेती म्हणून असा वापर करणार आहे. तर इकडे मी असे छोटेसे दोन झाडं ठेवून घेतलेले आहेत आणि हे मी इकडे एक असा पेपर तर त्याचा मी रोड दाखवलेला आहे. आता त्याच्यावरती मी असे प्राणी ठेवून घेणार आहे. तर शेती म्हटलं की वेगळे वेगळे प्राणी हे आलेच, तर मी हे असे प्राणी ठेवून घेते. नंतर मी इथे अशी गाय ठेवून घेणार आहे. तर त्या गायला असं ती गवत खातीये असं मी दाखवणार आहे. तर त्याच्या बाजूला मी अजून असे छोटे छोटे अजून काही प्राणी ठेवून घेते. तर हा आपण रोड दाखवलेला आहे, तर म्हणून मी त्याच्यावरती अशा या गाड्या ठेवते आणि हा एक माणूस असा मी दाखवणार आहे. तर अशा प्रकारे आपण ही शेतीची थीम बनवलेली आहे. तर याच्या पुढे अजूनही बरंचसं डेकोरेशन आहे. तर आपण त्या डेकोरेशनसाठी असे इथे पतंग बनवणार आहोत. तर मी इथे एक ना ग्लिटर पेपर घेतलेला आहे. तर बाहेरून विकत आणण्यापेक्षा ते आपण घरी पण इझिली बनवू शकतो. तर इथे मी असं फोल्ड करून हा असा मी पीस काढून घेणार आहे. पहा, असा हा स्क्वेअर बनला. तर पतंग बनवायला एकदम इझी आहे. तर मी हे असे एक 3-4 कलरचे पेपर घेतलेले आहेत आणि त्याच्यापासून पतंग बनवणार आहे. तर मी असे हे बाकीच्या कलरचे पण पीसेस काढून घेते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मी अजून पुढेही बरंचसं तुम्हाला डेकोरेशन दाखवणार आहे की जे की आपण ना संक्रांतीसाठी जे आपल्याला काही साहित्य लागतं ते साहित्य वापरून आपण हे डेकोरेशन करणार आहोत. त्याच्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. तर हा असा पीस कट केल्याच्या नंतर खाली हा एक असा पीस उरतो. तर त्याच्यामध्येच आपण हे अजून छोटे छोटे असे स्क्वेअर कट करून घेणार आहोत आणि हेच छोटे स्क्वेअर आपण या मोठ्या कट केलेल्या पीसला असे इथे आपण स्टिक करणार आहोत. तर त्याच्यामुळे झाला आपला हा असा पतंग इथे एक रेडी होतो.
तर इथे मी तुम्हाला एक पतंग बनवून दाखवते. तर हा आपण मोठा कट केलेला स्क्वेअरचा पीस आहे, त्याच्या खाली मी इथे डबल साइडेड टेप लावून घेते आणि हा छोटा स्क्वेअरचा कट केलेला पीस मी त्याच्यावरती असा लावून घेते. तर हा आपला एक असा पतंग रेडी झाला. तर म्हणजे आपल्याला विकत वगैरे आणायची गरज नाही, आपल्या घरच्या घरी तुमच्याकडे क्राफ्ट पेपर असेल तरीसुद्धा तुम्ही अशा प्रकारे बनवू शकता, ग्लिटर पेपरच हवा असं काही नाही. तर मी आता असे एक 2-3 पतंग बनवून घेते. तर जो आपला डेकोरेशनचा कॉर्नर आहे तर त्याच्याबरोबर वरती मी हे असे आपण जे बनवलेले पतंग होते ते मी इथे लावून घेत आहे डबल साइडेड टेपचा वापर करून. तर अशा प्रकारे इथे समोरच्या भिंतीला मी असे हे पतंग लावून घेतलेले आहेत आणि आता आपण पुढचा डेकोरेशनचा भाग स्टार्ट करूयात. तर आता याच्या पुढे आपलं मेन हळदी कुंकू म्हणजे संक्रांतीला जे जे आपल्याला साहित्य लागतं तर त्या सर्व साहित्याचा वापर करून आपण डेकोरेशन करणार आहोत. तर त्यासाठी मी इथे ब्लाऊज पीस घेतलेले आहेत आणि ते ब्लाऊज पीस असे ट्रायंगल शेपमध्ये घडी करून मी असे ठेवत आहे. ज्या ज्या वस्तू सर्व आपल्याला लागतात त्या सर्व वस्तू आपण घेणार आहोत. तर मी इथे ही विड्याची पानंसुद्धा घेतलेली आहेत, तर मी ही पानंसुद्धा डेकोरेशनमध्ये मांडणार आहे आणि ती मी अशा पद्धतीने इथे एका साईडला लावून घेते. तर मी एका साईडला इकडे अशी विड्यांची पानाला ठेवून घेतलेली आहेत आणि मी दुसऱ्या साईडला जे आपलं सौभाग्याचं लेणं असतं तर त्या म्हणजे बांगड्या, तर त्या मी बांगड्यांचा वापर करणार आहे. तर तुम्ही डेकोरेशनमध्ये कोणत्याही वस्तूंचा वापर करू शकता. आणि आपला देश कृषीप्रधान असल्यामुळे आता आपल्याला संक्रांतीसाठी वगैरे म्हणा ज्या काही वस्तू लागतात ते तुम्ही पहा, सर्व साहित्य आपलं शेतीतूनच आलेलं असतं. जसं की संक्रांतीला जी महत्त्वाची असते भोगीची भाजी, त्या भाजीसाठी लागणारं सगळं साहित्य, त्या भाजीलासुद्धा खूप महत्त्व असतं संक्रांतीच्या वेळेला. आपण पूजा करताना सुद्धा जे सुगड पुजतो तर त्यालासुद्धा खूप महत्त्व असतं. तर त्या सुगडांमध्ये सुद्धा ज्या भाज्या आपण वापरतो म्हणजे वाटाण्याच्या शेंगा, गाजर, जी बोरं असतात तर ती सुद्धा सर्व शेतीमधून आलेली असतात. म्हणून मी अशा प्रकारे शेतीप्रधान थीमचा वापर केलेला आहे. आता इथे मी संक्रांतीसाठी जे तिळगुळ लागतात तर महत्त्वाचे तिळगुळ असतात तर ते मी ठेवून घेतलेले असतात. आणि इथे ओठी भरण्यासाठी जे आपण गव्हाचा वापर करतो तर ते आता मी इथे गहू टाकून घेत आहे. आता मी विड्याच्या पानांवर हे हळकुंड आणि सुपारी एक एक करून असं ठेवून घेते. तर विड्याच्या पानांचं सुद्धा खूप महत्त्व असतं संक्रांती दिवशी. जे लोक विडे वगैरे घेतात ज्या लेडीज, तर त्यांना हे लागत असतं. हळकुंड वगैरे आपण असे विडे घेऊन वौसा घेतात बरेच जण, तर त्यासाठी मी हे सुद्धा डेकोरेशनसाठी वापरलेलं आहे.
तर आता या प्रत्येक बांगडीमध्ये मी हे अशा प्रकारे तांदूळ टाकून घेणार आहे. आपण जेव्हा ओटी वगैरे भरतो तेव्हा तांदळामुळे मी इथे तांदळाचा वापर करत आहे. आता यावरती मी अशा प्रकारे एक एक सुपारी ठेवून घेते. तर मी आता इकडे एका साईडला असं हे फुलांचं डेकोरेशन करून घेतलेलं आहे. आणि आता हे जे ब्लाऊज पीस आहेत तर त्याच्यावरती जे आपण सुगड पुसतो संक्रांतीला, तर ते मी सुगड ठेवून घेणार आहे. त्याच्यामध्ये मी गाजर, वाटाण्याच्या शेंगा अशा प्रकारे ठेवून घेतलेले आहेत. आणि जे आपलं सौभाग्याचं लेणं हळदी कुंकू, तर त्याचा पण मी करंडा ठेवून घेते. आणि इकडे आपण ब्लाऊज पीसवर जे ओटीचं सामान ठेवतो तर ते मी ठेवून घेतलेलं आहे. आणि जी आपण शेतीची थीम दाखवली होती तर तिथे मी अशा प्रकारे ही पतंगाची अशी लाईन ठेवून घेतलेली आहे. आणि तिकडे त्या साईडला मी एक मोठं असं सुगड पण ठेवून घेतलेलं आहे. तर अशा प्रकारे आपला हळदी कुंकूच्या डेकोरेशनचा इथे पूर्णपणे भाग कंप्लीट झालेला आहे. तर तुम्हीसुद्धा तुमच्या घरी हळदी कुंकू असेल तेव्हा अशा प्रकारे तुमच्या घराचा कॉर्नर छान असा डेकोरेट करू शकता. त्याच्यामुळे तुम्हाला जर हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा and thank you for watching.